तोही शेवटी पुरुषच ना. त्यालाही मन, भावना, सुखदुःख असतेच. त्याला हवं असतं त्याला सांभाळणारं मन, मदतीचा हात आणि विश्वासाचा एक खांदा. तोही थकतो धावून कुटुंबाची स्वप्न पूर्ण करण्यासाठी. त्यालाही विसावा लागतोच ना. त्यालाही वेळ द्यावा लागतो. स्पर्धेत टिकण्यासाठी त्यालाही लढायला ढाल लागते. तोही असतो अबोल, मग समजून घ्या थोडं. त्याची असतात स्वप्ने. सूर्य उगवला की तो धावतो आणि मावळला की उद्याच्या विचारानं पुन्हा एकदा शक्ती एकवटतो. तो त्याच्याच इच्छा पूर्ण करतो असं नाही, तो संसारातही त्याग करतोच. तो थोडा वेगळा आहे. सारं काही तुझ्यासारखं बोलून दाखवता येत नाही त्याला. एकदा त्याच्या डोळ्यात बघ आणि वाच त्याला, मग न बोलताही सारं काही ओमगेल तुला. तोही तुझ्यासारखाच. त्यालाही हवी असते शांती, एकांत, विश्वास आणि हिंमत, आणि एक हात ऊन वारा पावसात कधी न सुटणारा.